औसा इथं मनसेच्या वतीनं तिथीनुसार शिवजयंती साजरी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं औसा इथं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तिथीप्रमाणे साजरी करण्यात आलेली आहे. त्या निमित्तानं दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन राजेंद्र गिरी महाराज मठ संस्थान देवताळा यांच्या शुभ हस्ते तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला सेनेच्या राज्य उपाध्यक्षा तथा औसा पंचायत समितीच्या उपसभापती रेखा नागराळे, लातूर जिल्हा अध्यक्ष शिवकुमार नागराळे, तालुका अध्यक्ष मुकेश देशमाने, शहर अध्यक्ष प्रवीण कठारे, गोविंद चव्हाण, विकास लांडगे, अनिल बिराजदार यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. तसेच शिवजयंती निमित्त शहरात मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर व रक्तदान शिबिराचा शुभारंभ वरील मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं औसा येथील किल्ला मैदान येथून मेन रोड मार्गे हनुमान मंदिर या मार्गावर छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेची पारंपरिक खेळ, वाद्य तसेच विविध कला सादर करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व शिवप्रेमी औशातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.
Loknayak News.